हिरव्या मिरचीची वांग्याची भाजी करायची आहे आपल्याला.
दहा लसूण.
इकडं वांगे कापून ठेवले आहे आणि थोडेसे बटाटे टाकलेत त्याच्यात. आई गॅसवर काय मुंग्या होऊन जाता का म्हणून केलं आहे काय खडून?
हो ना. हम्म. मुंग्या भरपूर आहेत आमच्या घरी.
टेन्शन घेतो, टेन्शन घेतो का मला तर देव बिव जाईल तर मला एवढं खरं वाटणार. बघ अरे मला पण जीवनात टेन्शन आहे चांगलं.
<laughs>
हम्म?
करते रे मीटिंग मीटिंग. कोणती रेसिपी आज काय आहे आज बजेट?
काय आज
बांगा.
वांग्याची भाजी आहे हिरव्या मिरचीची.
हिरवी मिरचीची, हिरवी मिरचीची जबरदस्त यायला
हम्म.
ये तो पहली बार देख रहे हैं.
पाहिजे आई.
अरे रात नाही का वरण भात सोबत आता.
पाहिजे एकदम वरण भात एकदम असं असं बजेट बनायला पाहिजे ना.
तशी ती का? हा,
आज डायरेक्ट तीन चार किलो वजन वाढलं.
बासमती.
नुसतंही डायरेक्ट दूध आणलंय.
आई स्वयंपाक करते, पाय दोघं भाऊ कसे बघताय गंमत, आणि मी पण गंमतच बघते म्हणा. काय रे दूध आणलंय का
हम्म, दूध आणलंय ना.
बासुंदी करायला? बघ वास कसा येतोय भारी.
हम्म?
जिरं, राई आणि हिरवी मिरची, लसूण छानपैकी आपण आहे ना परतून घेतलं आणि आता त्याच्यात मीठ टाकून दिलं आहे आणि थोडीशी हळद. आणि आता वांगे टाकून घेते आई त्याच्यात.
चैतन्य करायची आली
काय?
चैतन्य करायची आली.
शेंगदाण्याचं पीठ.
हां, थोडंसं शेंगदाण्याचं कूट, थोडंसं पाणी टाकलं फक्त अंगाशी रसा. आणि आता झाकण लावून एक शिट्टी व्हायची काही,
हो. एक शिट्टी करून मग नंतर मग थोडंसं थाडी राहिली तर मग ते जास्त.
एकच शिट्टी करायची फक्त. झाकण काढून शिजून घ्यायचं. हां
हां.
ठीक आहे. भाजी झाली आता आणि पहा तुम्ही मस्त आई काय भारी वास येतोय मस्त, असं वाटतं आत्ताच गरमागरम खाऊन घ्या. खरंच बरं, माझ्या नाकाचे वास गेलेला होता तरी बी वास येतोय मला. लग्नासारखाच, लग्नाच्या पंक्तीचं राहत नाही का.
हम्म, थाळी आहे थोडंसं.
हां, मग एक कुकळी आणून घे.
एक शिट्टी घ्यावं लागेल.
एकच शिट्टी घ्यायची असते आपल्याला, आणि जर थो थोडीशी राहिली ना थाळी वगैरे तर अजून थोडं उकळून घ्यायचं, कारण मग दोन शिट्ट्या घेतल्या की जास्त शिजून जातं. मग इकडं चालू आहे बासुंदी.
मला खुरपणी का लागली नाही?
तून खुरपणी ती लिहिले ना चित्र असले तिला पायपुटी घ्या. मी तर होतो नाही बी ना, ते मला माहिती नाही बरं, तुम्हाला नाव लेशी नाही तर. हा बासुंदीचा मसाला आहे पा इकडं. हे जायफळ आहे आणि हे बदाम, वेलची आणि केसर. आणि इकडे चालू आहे बासुंदी करायचं.
डायरेक्ट मिक्सरला काढलं जातं.
काय मिक्सरमधून काढते का बारीक वे हे वेलदोडे फोत्र्यासहित ना, थोडंसं साखर टाकून करशील ना तू?
हाय ना वेगळं. हम्म. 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 खोबरे काढून घेते त्याच्यावाले.
हां, आता हे ना सगळं आई मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे मिश्रण, थोडीशी साखर टाकून. आता इकडं सगळं मिश्रण टाकून घेतलं, वेलची, जायफळ, काजू, बदाम वगैरे आणि ही केसर.
उद्या जेव्हा खेळू नको ते तीनशे रुपये, उद्याचे तीनशे रुपये बाबा.
मस्त बासुंदी पुरीचा पाहुणचार खाल्ला आणि मग छान दुपारी आम्ही झोपलो आणि आता संध्याकाळी निघालोय. तू मामाकडे बसतोय का रे? मामाकडे बसतोय तू? पप्पांकडे बस ना. साधारण सहा वाजले होते. आम्ही आता निघालो नानखुर्द्याला जाण्यासाठी. तर तुम्ही विचारत होते ते बांधकाम कोणाचं आहे, तर ते आईन त्यांचंच आहे. तिथं आता नवीन घर बांधायचं चालू आहे. इथं ना कासुद्याला आता थोडेच दिवसासाठी आम्ही राहायला. तर इथं कासुद्यावरून आहे ना साधारण तीन किलोमीटर आहे नानखुर्द, तर तिथंच आम्ही आता चाललो आहे. हे आहे अक्काचं घर, ते तिकडं दादांचं घर, आणि हे आता नवीन बांधकाम. चला आता ये माझ्या मागे मागे, शूट घ्यायचं. हा मोठा पोर्च आहे इकडं.
आणि हा हॉल आहे.
तर टी साठी जागा सुद्धा आहे.
हो, इकडे टीव्हीसाठी जागा आहे.
मी तेच म्हणतो ना, ते तिकडे बसायचं वगैरे स्पेशल एवढी जागा आपण त्यासाठीच ठेवलेली.
इकडे जिना आहे.
वरती डायरेक्ट
या इकडं, इथं आहे ना, हा
देवघर बनणार आहे.
इथे साडीचं बसायचं.
इथे आहे ना देवघर ठेवणार आहे आपण असं इकडं. आणि इथं पूर्ण ही पूर्ण देवघराची जागा असणार आहे. इकडं किचन, मी येते का?
किचन आहे. हो,
इकडं हे किचन असणार आहे. आणि किचनला पहा तुम्ही इकडं,
दोन दोन खिडक्या आहे.
हा दोन खिडक्या आहेत मस्त मोठ्या मोठ्या. इकडे दरवाजा पण आहे.
आणि आता इथं या.
आणि इकडे किचन मध्ये हा इकडं स्टोर रूम आहे. इकडं जो जिना आहे ना, जिन्याच्या खाली स्टोर रूम येणार आहे.
आणि इकडं इकडं ते शेताचे वस्तू ठेवायसाठी रूम आहे.
हा इकडे सगळं शेतीचे सामानासाठी.
आणि इथं सकाळ सकाळ पाहिला.
इकडं नाही रे, इकडं कपडे वगैरे, इथं हे भांडे धुवायसाठी. आणि मागे पण आहे ना खूप मोठं आहे. इकडे हे ओटा पायऱ्या
आता माझ्या मागे,
आणि मागे ना हे पाहे खूप मोठं ओपन प्लेस असणार आहे.
आता माझ्या मागे
हां तू सांगतोय का आता? ठीक आहे.
इथं अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. बेडरूमचं अटॅच टॉयलेट आहे.
हां इकडं हे बाथरूम आहे आणि हा बेडरूम आहे.
अटॅच.
पहा इकडं पण मस्त ह्या दोन खिडक्या,
अजून एक बेडरूम आहे.
हे पाहि खिडकी आणि मस्तपैकी असणार आहे.
अरे मम्मी,
बाहेरून हिरवळ वगैरे दिसेल पा शेताची सगळं.
मम्मी हे काय?
हां
आणि इथे ही जागा हे का?
कोर्टयार्ड हे ओपनच असणार आहे. हे इथं कोर्टयार्ड असणार आहे. हे पूर्ण झाल्यावर तुम्हाला दाखवेलच मी. आता सध्या स्लॅबच्या टाक पाट्या ठोकायचं चालू आहे काम.
ओय
हे दोघं जण इकडं.
मम्मी, माझ्या मागे आहे. इथे टॉयलेट बाथरूम आहे दोन्ही
हां इकडं हे बेसिंगची सोय, इकडं टॉयलेट
बाथरूम
आणि इथं हे अटॅच टॉयलेट बाथरूम आहे.
आणि बेडरूम.
आणि हां हे एक बेडरूम,
मग इथं गड्ड का केलं मम्मी?
ते टॉयलेट बाथरूमच्या टाक्या. आणि इकडून पहा तुम्ही हे जांभूळचं झाड आणि अक्काचं घर येते आणि त्याच्या बाजूला तिकडं मोठ्याईचं घर असं. चला आता मोठ्या इकडे बोलवलंय आम्हाला, बोलवलंय म्हणजे तिथं मोठ्या इकडे जातो आता सरबत वगैरे प्यायला. ठीक आहे चला.
मामी फोन करणार
चला आता सांग, मामीचं नाव सांगतो.
<laughs> काय मामीचं नाव सांग का म्हणे?
पुरं पुरं नाव
काय माहिती, मला लक्षात नाही.
जानकी.
जान
पीछे इतना भी नहीं पता.
सांग ना मग तू सांगून दे, एवढं विचारतोय मामीचं नाव.
मामीचं नाव माहिती आहे सगळ्यांना, प्रेक्षकांना पण माहिती आहे मामीचं नाव.
ए पा बापूंचे बैल आहे ते.
एकचं नाव हम्टी, एकचं नाव डमटी.
काय नाव आहे कशा त्याचं?
हम्टी डमटी.
हा
हा शांत आहे आणि हा आगाऊ आहे.
हा शांत आहे का?
हा भोला भाला आहे आणि तो आगाऊ आहे. हा काळावाला आगाऊ आहे.
हं, मला आता तो पांढरावाला आगाऊ दिसतो. चल रे भाऊ.
अरे शेतावर नको जाऊ बरं, आ- एकदम आगाऊ डायरेक्ट.
हम्म चला इकडे जायचंय आपल्याला मोठ्या इकडे.
मम्मी हे पण बोल नाही तर चारा टाकलेला आहे.
आई
शेंगदाणा पाणी बिणी घेतलं का पाणी?
इकडे पहा आई सरबत करते.
काय दादू
तिकडे त्या वहिनी माझ्या आजी झोपलेल्या आहेत.
बसले खुर्चीवर म्हटलं बापरे पाहुणे आले इकडे इकडे काय.
अगं ते घर पाहायला आलो होतो.
हो ना.
हो मग म्हटलं जाऊ नंतर पाहून घे पहिले.
हा
वहिनी काय पोकळ्याची भाजी टाकताय का?
हा पत्राची भाजी.
आम्ही आता आरोग्य वर्ध खायला लागून गेलो.
हा
शेंगदाणा जळा नको आता चल पाहुण्यांचं.
हं. मला फोन येऊन गेला कोणाचा.
शेंगदाणा.
तू केव्हा आली लग्नावरून?
मी का बाई आली, मी जगूभाऊच्या गाडीवर आली. मग मला गाडी भेटून गेली ती, बरं झालं जगूभाऊची ती गाडीवर चालली आली बाई मी.
बाई मी येणार होती पण मला बरंच वाटत नव्हतं आई.
जाऊ दे बाई, बरं झालं आली मी. जाऊ दे तिकडे उन्हाचं आणि त्याचं.
हे बघ मी झोपली होती, डोळे बघ किती सुजले माझे. डायरेक्ट केव्हाची झोपून गेली होती.
हो ना, मग उन्हाचं आणि त्याचं जाऊ दे बाई तिकडे. मी सुद्धा गेले नसते, मोनी राहिली असती तर.
आणि हा
पण काय करू मग आता.
तर मोठ्या इकडे गेलेलो होतो आम्ही. आजींची भेट तुम्हाला करून दिली असती पण आजी झोपलेल्या होत्या. आणि आता इकडं आली रात्री, रात्री म्हणजे बराच उशिरा संध्याकाळी परत कासुद्याला आलो आम्ही. आणि आईन ते पण गेलेले होते लग्नाला. माझ्या चुलत आत्यांच्या मुलाचं लग्न होतं, पण मग मलाही मूळ होतं, जायचं होतं, पण बरं वाटत नव्हतं म्हणून मग मी काही गेली नाही. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मुद्दाम तुम्हाला त्या नानखुर्दाच्या घराचा टूर केला आणि सांगितलं इन शॉर्टमध्ये की तुम्ही विचारत होते ना हे घर कुणाचं आहे, तर ते आईन त्यांचंच आहे. आता इथं नानखुर्द्याला ते राहायला येणार आहेत काही दिवसांनी, हे बांधकाम पूर्ण झालं की. आणि तुम्ही हे पण विचारत होते की तुझे भाऊ काय जॉब करतात, तर माझा लहान भाऊ पोलीस आहे, मुंबई पोलीस, आणि मोठा भाऊ तलाठी आहे. संध्याकाळच्या स्वयंपाकाची वेळ झाली आहे. मी बसली आहे मस्त, चुरमा फक्त इथं करते, पापडचा चुरमा, आणि आई करते तिकडे स्वयंपाक.
काय करते आई?
भेंडीची भाजी आणि पोळ्या.
हा.
चुरमा पोळी, भेंडीची भाजी, बाकी बासुंदी पण आहे. मग अजून मला लग्नाला जायचं होतं आज, पण मग मी काय गेली नाही.
हाय विकी मामा, विकी मामा, गुळाचा लाडू खाता बाप्पी? नाही म्हणताय. दंड दाबा.
क्या संदेश भेजा है? आप बूढ़े व्यक्ति टालना चाहते हैं गुरु?
काय बघताय? हा का?
टल नहीं सकता
कसा होता मग आजचा प्रवास तुमचा?
टलने नहीं दूंगा।
हा का? ठीक आहे, बाय.
यह पांडव केवल मेरी गदा।
इकडं आई तेल लावून देते कृष्णाच्या डोक्याला. काय गं बाई, आई एकदम भारी तेल लावते बरं. माझ्या डोक्याला अशीच लावायची म्हणून माझे किती छान केस आहे.
खरं का?
हां, असं नित्रायचं पुढे तेल.
<laughs> कपाळाच्या पाठीवर, मानेवर तेल.
तू आता तशीच लावते का?
मग मी आईकडूनच शिकली ना.
पूर्ण स्कूल मध्ये असं थोडं काही आता.
अगं, ते डोक्याला शांती मिळते आणि केसांची केसांची तंदुरुस्ती राहते.
आगाई ते सोडतो. उन्हाळ्यामध्ये एवढं गरम व्हायचं तिथं, तो कोट आणि तो राहायचा आमचा युनिफॉर्मचा, एवढं तेल नितरायचं इथून असं, अजून वरतून गरम व्हायचं.
हम्म.
अशी हालत व्हायची होती माझी.
तेल लावायचं ना तर तसंच लावायचं, नाही तर मग काही लावायचं नाही. हे बघ कशी लावते आई, बघ किती तेल आहे.
मग केसाशिवाय कसं काय?
तुम्ही विचारतात ना तुझे केस एवढे हेल्दी कसे, असे तेल लावायची माझ्या केसांना. आणि कृष्णाला पण तशीच लावते आता, आणि मी पण तशीच लावते कृष्णाला, म्हणून तिचे केस पा छान लवकर वाढतात, दाट आहेत.
हम्म.
का गे
हम्म.
चालू होतं, काय विषय काढून टाकला.
तू झोपतोय का वो?
का बोजू व्हायचं नाही का?
मग झोपायचंच आहे ना. <laughs>
सगळं जागरण करायचं आता.
चला मग आजचा व्हिडिओ इथंच संपवूया आपण आणि पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये भेटूया.
काय रे, झोपायचं नाही का तुला?
तोपर्यंत.
तोपर्यंत नमस्कार.